मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी बार्शी तहसील कार्यालयासमोर आनंद काशीद यांनी आजपासून अर्धनग्न अवस्थेत लोटांगण घेऊन अमरण उपोषणाला प्रारंभ केला आहे. आंतरवली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांनी याच मागणीसाठी उपोषण सुरू केले असून त्यांना पाठिंबा म्हणून बार्शीमध्ये हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे.
अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
गेल्या वर्षी नवी मुंबई येथे मराठा समाज मोठ्या संख्येने आंदोलनासाठी जमला होता. त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सगळे सोयरे कायदा तयार करण्याचे आश्वासन दिले होते. तसेच पंधरा दिवसात कायद्याचे रूपांतर करून आरक्षण लागू करण्यात येईल असे सांगितले. मात्र वर्षभर झाल्यानंतरही हे आश्वासन पूर्ण झाले नाही. ही मराठा समाजाची फसवणूक असून आरक्षण मिळाल्याशिवाय उपोषण थांबणार नाही असा इशारा यावेळी काशीद यांनी दिला.
मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण मिळावं याकरिता मागील वर्षी दोन हजार चोवीस साली सव्वीस जानेवारीला मराठा समाज नवी मुंबई वाशी या ठिकाणी कोट्यावधीच्या संख्येनं एकत्र जमला होता. सरकारनं त्यावेळेस सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाचा मसुदा तयार करून मराठा समोर आणला आणि सरकार सरकारनं मराठ्यांना आश्वासन दिलं की पुढच्या पंधरा दिवसामध्येच आम्ही या अध्यादेशाचं रूपांतर कायद्यामध्ये करू आणि मराठा समाजाला ओबीसी मधले सगळ्याला कुणबी दाखले द्यायची व्यवस्था करू. परंतु सरकारनं आतापर्यंत म्हणजे एक वर्ष झालं मराठ्यांना कुणबी दाखले सरसकट देण्याचं काम जे आहे ते केलेलं नाही. सरकार मराठ्यांशी खोटं बोललंय. त्यावेळेस असणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आताचे उपमुख्यमंत्री असणारे आहेत ते, आणि त्यावेळेस असणारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आता मुख्यमंत्री झालेत.
मराठा समाजानं त्यांच्यावरती विश्वास ठेवून भरघोस मतानं त्यांना या महाराष्ट्रामध्ये निवडून दिलेलं आहे. मराठ्यांनी ते आम्हाला आरक्षण देतील या अपेक्षेनं त्यांना आम्ही भरघोस मतदान केलेलं आहे आणि त्यांना निवडून दिलेलं आहे. आज आमच्या मराठा समाजाचा आणि सर्व गोरगरीब समाजाचं दैवत असणारे जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी सातव्यांदा मरण उपोषणाला बसले आहेत. सरकारनं ही वेळ त्यांच्यावरती येऊ द्यायला नाही पाहिजे. आमची सरकारला हात जोडून विनंती आहे, गोरगरिबांसाठी लढणारा नेता जरांगे पाटील आहेत. त्या जरांगे पाटलांच्या जीविताला धोका होईल अशा पद्धतीने तुम्ही त्यांना उपोषण करण्याची वेळ त्यांच्यावरती देऊ नका. म्हणून आज आम्ही बार्शी तहसील कार्यालयासमोर जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ, त्याचबरोबर मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण मिळावं, त्या ठिकाणी असणारा सगळे सोयरे हा कायद्याचा अध्यादेशाचं कायद्यामध्ये रूपांतर करावं यासाठी आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत सरकार मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण देणार नाही तोपर्यंत आम्ही आणि जरांगे पाटील एक इंच सुद्धा मागे सरकणार नाही, असा इशारा आम्ही सरकारला या निमित्तानं देतोय.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.